माथेरानची ही हा जो सह्याद्रीचा डोंगर बघतोय, हा माथेरान, समोर माथेरान आपण पाहतोय, जे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. आज आपण याच्या हे पाहण्याचं कारण एकच आहे की आज मान्सूनच्या सुट्टीनंतर पहिल्यांदा माथेरानमधून जर बघितलं तर माथेरानच्या राणीची आज शीळ इथे आपल्याला गुंजताना आवाज ऐकताना येतो आणि हा समोर जो रेल्वेचा ट्रॅक आहे तो इथे आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत जर बघतोय, हा माझा माथेरानच्या राणीचा हा ट्रॅक आहे. सर्वात लहान नॅरोगेज म्हणून या राणीचा पाहिलं जातं आणि आज आपल्याला हे सुंदर क्षण इथे पाहायला मिळेल आपल्याला. सर, आपका नाम मी- मीना हरदेव है? मैं नाम मैं लिया, मैं मीना ही बताना है. आपण बघतोय नेरळ रेल्वे स्थानक येथून ही ट्रेन सुटली होती आणि पहिलं जे स्टेशन येतं ते जुमापट्टी स्थानक. त्यामुळे या माथेरान घाटातील एकवीस किलोमीटरच्या घाटातील पहिलं रेल्वे स्थानक म्हणजे जुमापट्टी आणि या रेल्वे जुमापट्टी स्थानकामध्ये या माथेरानच्या राणीचं स्वागत होत आहे. जवळजवळ जर बघितलं तर मान्सून सुट्टी म्हणजे मे महिन्यातच या माथेरानच्या राणीनी सुट्टी घेतली होती, कारण का प्रवाशांच्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही रेल्वे विभागाकडनं पावलं उचलली जातात. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर ही ट्रेन आपण बघितलं की मे महिन्यातच मान्सूनला सुरुवात झाली आणि त्यामुळेच माथेरानची राणी मे महिन्यातच ही सुट्टीला गेली होती. आज आपण बघतोय माथेरानची राणी जुमापट्टी या स्थानकात प्रस्थान करत आहे पहिले. त्यानंतर जर बघितलं तर वॉटरफॉल स्थानक असेल, त्यानंतर पुढचं अमनलॉ स्थानक असेल आणि त्याच्यानंतर आपल्याला माथेरान हे स्थानक पाहायला मिळणार आहे.
खरं तर आपण बघतोय पर्यटकांचा आनंद. काही पर्यटक गुजरातवरून आलेले आहेत आणि त्यांचा हा अनुभव माथेरानच्या राणीचा पहिलाच आहे. आपण बघतोय पहिल्या स्थानक आहे जुमापट्टी. या जुमापट्टी स्थानकात आपण बघतोय की इथे जर बघितलं आपण एक की खऱ्या अर्थाने माथेरानची राणी केवळ पर्यटकांचीच नाही तर एक रोजगाराला देखील एक संधी आहे. कारण का ज्यावेळेस माथेरानची राणी सुरू होते त्या टायमाला अनेक येथील आदिवासी पाड्या असतात, त्यांचा एक रोजगार तयार होत असतो. आणि माथेरानच्या या मान्सून काळानंतर सुट्टीवर गेलेली ही माथेरान राणी आज सुरू झालेली आहे. मॅडम, तुम्हाला कसा अनुभव तो आला ट्रेनचा?
एकदम मजा आ गया. पहली बार ऐसी ट्रेन में बैठे कि जो घाट के ऊपर चढ़ के जाते हैं नैरो गेज ट्रेन, एकदम मजा आ जाएगा. आप भी अगर माथेरान आओ तो इसी ट्रेन के अंदर ऊपर माथेरान जाने की आग्रह करना. Thank you.
Madam आप थोडा वापस.
यहाँ के बहुत अच्छा लगा. ये देख के ऐसे आंखें को इतना बहुत अच्छा लगा. ये सब कुछ एकदम एस्थेटिक है, बहुत अच्छा लगा.
Thank you. आपण बघितलं पर्यटक आहे इथे, पर्यटकांनी भरलेली ही ट्रेन आपण इथे अनुभवतोय. त्याचप्रमाणे आज जर बघितलं तर जो विस्टा डोम आहे तो विस्टा डोम खऱ्या अर्थाने हा हा माथेरानच्या राणीचा तर खरं तर आपण बघितलं की माथेरानच्या राणीचा जो विस्टा डोम आहे तो सर्वात सर्वाधिक आकर्षक म्हणून पाहिला जात होता. मात्र आज कुठेतरी पर्यटकांना माहिती नाही नाहीये की त्यानुसार
D one D two D three
हा जो माझ्या मागे घाट आहे हा एकवीस किलोमीटरचा घाट आहे आणि इथूनच पुढे माथेरान ही मात्र हा जो घाट आहे पूर्ण संपूर्ण वळणावळणाचा आहे. हा घाट चढून अडीच तास चढून ही माथेरानची राणी माथेरान स्थानकात पोहोचणार आहे. आज जर बघितलं तर हे जे स्थानक होते, ही जी ट्रेन इथे थांबली होती ते माथेरान जुमापट्टी स्थानक जे नेरळ स्थानकातून सुटल्यानंतर पहिलं स्थानक लागतं. माथेरान राणी येथे पोहोचलेली आहे आणि त्यानंतर तिचा पुढचा प्रवास हा हा माथेरानच्या दिशेने म्हणजे त्यानंतर जुमापट्टी स्थानकाच्या नंतर वॉटर फाईव्ह हे स्थानक येणार आहे आणि त्यानंतर अमन लॉज स्थानक असेल आणि त्याच्यानंतर माथेरान असा एकवीस किलोमीटरचा हा घाट असेल. अडीच तास अडीच तास बसल्याच्या नंतर म्हणजे अडीच तासाच्या नंतर हा प्रवासी अनुभव घेता येणार आहे माथेरानपर्यंत. एकूणच जर या एकवीस एकवीस किलोमीटरच्या घाटामध्ये जर आपण बघितलं तर दऱ्याखोऱ्या आणि ही जी हिरवाई चोहोबाजूनी याचा आनंद आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे वन्यजीव देखील आपल्याला या ट्रेनमधून पाहता येत आहेत. पर्यटकांनी आपल्याला काही अनुभव सांगितले आहेत की बघितलं आपण की मा पर्यटक आज पहिल्यांदाच या माथेरानच्या राणीचा काही अनुभव घेत आहेत. काही पर्यटक आहेत ते या अगोदर देखील आलं होतं, मात्र काहींचा अनुभव तर असा आहे की ते आज पहिल्यांदाच माथेरान आले माथेरानला आले आणि माथेरानमध्ये पहिल्यांदाच त्यांना या ट्रेनचा अनुभव घेता आलेला आहे. एकूणच जर बघितलं तर ही माथेरानची राणी आज मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की ज्यावेळेस माथेरानची ही राणी जेव्हा सुरू होते दरी खोऱ्यातून, इथे अनेक आदिवासी आदिवासी वाड्या आहेत, त्यांचा रोजगार या ट्रेनवर अवलंबून आहे. आपण जर बघितलं तर रानातील जो रानमेवा आहे तो येथे विकला जातो आणि हे पर्यटक आहे म्हणजे जे पर्यटकांची एक त्यानुसार खाण्यासाठी ह्या ज्या वस्तू आहेत ह्या मिळता मिळत असतो. पण पुन्हा एकदा हा इथून प्रवास सुरू केलेला आहे. काही अंतरावर मी थांबणार आहे, परंतु हा ट्रेनचा आनंद तुम्हाला इथे घेण्यासाठी माथेरानला मिळणार आहे. मी येथेच थांबतो. Mahasatta Times अजय गायकवाड, कर्जत, नेरळ, माथेरान.
आणि मी मुला तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेल की आपल्याला हे चॅनल आवडलं असेल, यामधून या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या घडामोडी दाखवत. मात्र आज जर बघितलं तर खऱ्या अर्थाने पर्यटकाच्या दृष्टीने, माथेरानच्या दृष्टीने हे सगळ्यात आनंदाचा क्षण होता हा की माथेरानची ही जी राणी आहे ही पाच महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज पुन्हा एकदा या नॅरो गेजवर धावलेली आहे. या सह्याद्रीच्या डोंगरकुशीत या हिची शीळ गुंजलेली आहे.